जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत दासबोध बघत असताना आपण दशक दुसरा समास 8 सद्विद्या निरूपण बघत आहे. कालपर्यंत आपण यातल्या 18 ओव्या बघितल्या. 19व्या ओवीमध्ये समर्थ म्हणतात, सुगड संगीत गुणग्राही अनाक्षेपी लोकसंग्रही आर्जव सख्य सर्वही प्राणीमात्रासी. पुढे ते म्हणतात, द्रव्यसूची दारासूची न्यायसूची अंतरसूची प्रवृत्तीसूची निवृत्तीसूची सर्वसूची निस्संगपणे मित्रपणे परहितकारी वाग्माधुर्य परशोकहारी सामर्थ्यपणे वेत्रधारी पुरुषार्थे जगमित्र. तो चतुर असून संगीताचा उत्तम जाणकार असतो, गुणांचा ग्राहक असतो. म्हणजे जिथे कुठे गुण दिसतील तिथून गुण उचलायचे असा त्याचा स्वभाव असतो. निरपेक्ष असतो, लोकसंग्रही असतो, सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वानं आणि सरळपणे वागतो. त्याच्या वर्तनामध्ये सुचेता असते, म्हणजे शुद्धता असते. मग ते वर्तन द्रव्य म्हणजे पैशासंबंधीचा असो, म्हणजे व्यवहार वगैरे म्हणा, किंवा स्त्री पुत्र इत्यादी संबंधीचा असो, न्याय अन्याय इत्यादी संबंधीचा असो, किंवा प्रवृत्ती निवृत्ती आपला प्रपंच संसार इत्यादी संबंधीचा असो. एकूणच एक प्रकारची शुद्धता त्या व्यक्तीमध्ये असते. अशी व्यक्ती मित्रभावनेनं दुसऱ्याचं हित करण्यासाठी तत्पर असते, मधुर वाणीनं दुसऱ्यांचं दुःख हरण करते, सामर्थ्य संपन्न असते, त्यामुळे अर्थातच दुसऱ्याचं संरक्षण करते, अंगातल्या पौरुषामुळं जगाचा मित्र बनते. एक लक्षात येते का तुमच्या, या सगळ्या गुणांमध्ये एक प्रकारचा निस्वार्थीपणा दिसून येईल, एक प्रकारची शुद्धता, एक प्रकारचं पावित्र्य दिसून येईल. अहंकाराचा अभाव हे या सगळ्याला कारण आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरातले स्त्री पुरुष असतात. कुणाची परिस्थिती गरीब असते, कुणाची श्रीमंत, कुणाची मध्यम स्थितीतील. परिस्थितीमुळे हेवे दावे येत नाहीत, प्रेमामध्ये अंतर येत नाही. मुख्य करून हेवे दावे किंवा अंतर हे अहंकारामुळं आणि अभिमानामुळंच येतं.
सद्विद्या असलेल्या व्यक्तीमध्ये नेमका अहंकारच नसतो, त्यामुळं साहजिकच त्याचं सर्वांशी वर्तन प्रेमाचं, आनंदाचं, सख्याचं असतं. दुसऱ्यांचं दुःख तो हरण करतो, दुसऱ्यांना प्रेमानं जवळ करतो. त्याच्यापाशी जे जे काही असेल, मग ते साहित्य वस्तू असतील किंवा पैसा असेल किंवा स्त्री, नातेवाईक इत्यादी गोष्टी असतील, या सर्वांच्या बाबतीत त्याचा व्यवहार अत्यंत शुद्धतेचा असतो, प्रेमाचा असतो. हे वर्णन ऐकून खरोखर असं वाटतं की अशी व्यक्ती आजच्या युगामध्ये बघायला तरी मिळेल की नाही कोणास ठाऊक, पण अशा व्यक्ती असतात. अगदी अलीकडे अलीकडे झालेले संत सत्पुरुष पहा, यांच्यामध्ये हे सर्व गुण आपल्याला दिसून येतील. gondavalekar महाराजांनी अशाच पद्धतीनं आपला व्यवहार केला, आपला परमार्थ केला, आपला लोकसंग्रह केला. श्री महाराज प्रत्येकाला आपल्या अत्यंत जवळचे वाटत. श्री महाराजांचं आपल्यावरतीच अधिक प्रेम आहे असं सगळ्यांना वाटत असे. याचं एकमेव कारण आहे आणि ते म्हणजे श्री महाराजांनी रामाशिवाय दुसऱ्या कुणाला कुणात पाहिलं नाही. त्यांनी फक्त रामाला सर्वांमध्ये पाहिलं आणि आपला व्यवहार केला, परमार्थ केला. हा जो गुण आहे हा आत्मज्ञानातून बाहेर आलेला गुण आहे. ठरवून पाहिलेलं रामरूप हे नव्हे, हा गुण आहे आत्मज्ञानाचा. अशी व्यक्ती अंतर्बाह्य निर्मळ असल्यामुळं भगवंताला सर्वत्र बघण्याची कला त्याला आपोआपच साध्य होते. हे वर्णन अगदी सद्विद्येला तंतोतंत लागू पडतं. समर्थ 19व्या ओवीच्या सुरुवातीला म्हणतात, सुगड संगीत गुणग्राही. संगीत किंवा नृत्य, नाटक इत्यादींची आवड खरं म्हणजे रजोगुणामध्ये येते. मग इथे सद्विद्येमध्ये हा गुण कुठून आला? याचं कारण असं, संगीतातील जी गुणग्राहकता आहे ती सत्वगुणाला दर्शवते, रजोगुणाला नाही. संगीतामध्ये एक प्रकारचा शांतपणा आहे, एक प्रकारचा संयमीपणा आहे. हा शांतपणा या सद्विद्या असलेल्या मनुष्याला आकर्षित करतो. अन्यथा संगीताची जाण किंवा माझा आवाज चांगला आहे किंवा मला वाद्य छान वाजवता येतं या प्रकारचा भाव रजोगुणामध्ये सामील होतो. संगीतामध्ये एक शांततेचा भावसुद्धा आहे. हा भाव सद्विद्येला आकर्षित करतो. किंबहुना संगीतातील या शांततेचा आकर्षण सद्विद्या दर्शवते. असा मनुष्य मग त्यातील शांतता तेवढी घेतो. भगवान नामामध्ये किंवा भगवंताच्या नामसंकीर्तनामध्ये सद्विद्या व्यक्ती अगदी रमून जाते, आपलं देहभान विसरते. त्याला त्यावेळी सुस्वर आहे की बेसूर आहे याची जाणीव नसेल, पण भगवंताच्या नामामध्ये ती तल्लीन होऊन जाते.
हा प्रत्येक वस्तूतून भगवंताशी संबंधित असलेला गुण घेणं म्हणजे गुणग्राहकता आहे. अशा पद्धतीची गुणग्राहकता सद्विद्येत अपेक्षित आहे. अशा व्यक्तीचा एक मुख्य गुण म्हणजे अनाक्षेपी असणं, निरपेक्ष असणं. आपल्या अपेक्षा हे आपल्या दुःखांचं खरं मूळ आहे बरं का. खरं म्हणजे देहबुद्धीचं सुख आणि दुःखाचं मूळ आहे, पण त्यातल्या त्यातही अपेक्षा हे दुःखाचं मूळ आहे. आपल्या काही ना काहीतरी अपेक्षा असतात आणि खरं म्हणजे या अपेक्षा आपण आपल्या कर्मांमध्ये आसक्त झाल्यामुळे येतात. एक साधी गोष्ट सांगतो. आपण समजा कुणाला काहीतरी बोललो, म्हणजे आपल्या मित्राला आपण कुठल्या तरी बाबतीत सल्ला दिला. आता मित्राला सल्ला देणं हे काही गैर नाही, मित्रत्वाच्या कर्तव्यात ते येतच. मित्रानंही आपला सल्ला मागितलेला असतो, पण आपण कर्मामध्ये कसं लिप्त होतो पहा. सल्ला दिल्यानंतर त्या मित्रानं तो सल्ला ऐकलाच पाहिजे अशा पद्धतीचा भाव निर्माण होतो. किंवा काही दिवस गेल्यानंतर मित्राकडून काही आपल्याला कळवण्यातच येत नाही की तो सध्या काय करतोय, आपण त्याला सल्ला दिलेला तो त्याने ऐकला की नाही ऐकला याबद्दल आपल्याला काहीही कळत नाही. मग आपण त्या मित्रावरती रुसतो किंवा त्याच्यावरती चिडतो, आपल्याला दुःख होतं, आपल्यामध्ये अपमान झाल्याची भावना येते की अरे मी एवढा सल्ला दिला पण त्याचं पुढे काय झालं हे यानं कळवलंच नाही. नकळतपणे आपण आपल्या सल्ला देण्याच्या कर्मामध्ये लिप्त झालेलो असतो, त्यामुळे आपल्या वाटेला अपेक्षाभंगाचं दुःख येतं. सद्विद्या आपल्याला काय शिकवते? सद्विद्या आपल्याला निरपेक्ष राहायला शिकवते, आसक्तीरहित राहायला शिकवते. खरं म्हणजे आसक्तीरहित मनुष्य कर्म उत्तम प्रकारे करू शकतो. उलट जी व्यक्ती कर्मामध्ये आसक्त राहते किंवा काही अपेक्षा ठेवते तिच्या वर्तनामध्ये त्या कर्मसंबंधी दोष येऊ शकतात. म्हणजेच आता हेच उदाहरण पहा ना, मैत्रीतील संबंध अपेक्षेमुळे बिघडले. इथे जर अपेक्षा नसती तर कर्तव्य म्हणून सल्ला देण्याचे उत्तम काम घडले असते आणि मैत्रीसुद्धा राहिली असती. पण कर्मामध्ये आसक्त राहिल्याने अपेक्षा आली आणि अपेक्षेमुळे दुःख पदरात आले, खिन्नता पदरात आली आणि त्यामुळे संबंधही बिघडले. सद्विद्या असलेल्या व्यक्तीचं असं कदापि होत नाही, कारण तो असतो अनाक्षेपी, निरपेक्ष.
आणि असं राहिल्यामुळे साहजिकच तो स्वतः आतून आनंदी असतो आणि त्यामुळेच त्याचा लोकसंग्रहही वाढतो. सुगड संगीत गुणग्राही अनाक्षेपी लोकसंग्रही आर्जव सख्य सर्वही प्राणीमात्रासी असं त्याचं होतं. प्रत्येकाबद्दल त्याला प्रेम वाटत राहतं आणि त्याच्यामध्ये प्रेम आहे हे लोकांना कळून आल्यामुळं लोकांनाही त्याच्याबद्दल प्रेम वाटतं आणि मग संबंध दृढ होत जातात. हीच शुद्धता, हीच पावित्र्यता समर्थ प्रत्येक ठिकाणी त्याची असते असं सांगतात. म्हणून ते द्रव्यसूची, धारासूची, न्यायसूची, अंतरसूची, प्रवृत्ती निवृत्तीसूची असे शब्द वापरतात. व्यक्तीनं अंतर्बाह्य कसं असलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे सद्विद्या आहे. कुणी म्हणेल की सत्वगुणसुद्धा याचं उत्तम उदाहरण आहेच की आहे, पण सत्वगुणाच्या ठिकाणी आणखी दोनही गुण वास करून असतात, रज आणि तम. सद्विद्या हा असा प्रकार आहे की जिथे रजोगुणाला आणि तमोगुणाला थारा नाही, असेल तर फक्त सत्वगुण आहे आणि म्हणून ती सद्विद्या आहे. मग मित्रत्वानं दुसऱ्याचं हित करणं किंवा गोड बोलून दुसऱ्याचा शोकहरण करणं इत्यादी गुण अशा व्यक्तीमध्ये दिसणारच ना. 22व्या ओवीमध्ये समर्थ म्हणतात, संशयछेदक विशाळ वक्ता सकळ क्लुप्त असोनी श्रोता कथा निरूपणी शब्दार्था जाऊच नेदी. हे इतकं सुंदर वर्णन आहे, कारण अशी व्यक्ती लोकांना अध्यात्म मार्गावरती लावते. कशी असते ही? सर्व समावेशक असते, विशाल बुद्धीची असते आणि उत्तम वक्ता असते. सत्वगुण अंगात भिनल्यामुळे साहजिकच त्याचा वक्तृत्व हा गुण भगवंताच्या मार्गावरती लागतो. अशी व्यक्ती सर्व संशयांचं निरसन करू शकते, साहजिकच आहे. आता हा दासबोध ग्रंथच बघा. gondavalekar maharaj म्हणतात, तुम्हाला येणार नाहीत इतक्या शंका घेऊन समर्थांनी दासबोधात त्याची उत्तरं दिलेली आहेत. पण हा दासबोध समजायला तरी हवा ना. समर्थांनी नेमकं काय सांगितलेलं आहे हे कुणीतरी आपल्याला सांगावं लागतं. ही जी अशी व्यक्ती आहे ती संशयाचं निरसन करते, कारण ती तिच्या वक्तृत्वामधून संत सत्पुरुषांनी त्यांच्या वाङ्मयांमध्ये काय सांगितलंय हे आपल्या पुढं नेमकेपणानं मांडते. साहजिकच आपले संशय दूर होतात. एक साधं उदाहरण घेऊया. आपल्याला वाटत असतं, मी इतकी वर्ष साधना करतोय, देवधर्म करतोय, जपजाप्य ध्यानधारणा करतोय, तरी मी अजून अशांत का?
संत तत्वज्ञान कुणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजावून सांगितलं तर तो सांगेल की साधनेमध्ये कर्ता भाव चालत नाही. माऊली हरिपाठामध्ये म्हणतायत, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. आता हे जर योग्य पद्धतीनं समजावून दिलं तर मग आपल्याला का अनुभव येत नाही आणि इतकी वर्ष साधना करून आपण अशांत का आहोत, अशा सारख्या शंकांचं, संशयांचं निरसन होतं. अशी व्यक्ती अत्यंत विद्वान असते, ज्ञाता असते, पण उत्तम श्रोताही असते असं समर्थ म्हणतायत. आपण समजा काही शिक्षण घेतलं तर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा त्या कॉलेजमध्ये जाऊन त्या वर्गात आपण बसतो का? कदापि नाही. कारण आता ते शिकून झालं ना, आता ती इयत्ता पास झाली, मग त्या इयत्तेमध्ये पुन्हा जाण्याचं काही प्रयोजन नाही. पण सद्विद्या असलेली व्यक्ती कशी असते? विद्वान तर असते, ज्ञाताही असते, पण त्याचं श्रोतेपण ती सोडत नाही. कायम आपल्याला काहीतरी कोणाकडून तरी मिळेल या भावनेमध्ये ती असते, कायम शिकण्याच्या भूमिकेमध्ये असते. अर्थातच गर्व किंवा अहंकार नसल्यामुळे हे वर्तन तिच्याकडून घडतं आणि म्हणूनच एक पद्धतीचा आदर ती आपल्याबद्दल समाजात निर्माण करते. कथानिरूपण कुठे सुरू असेल तर शब्दांच्या पलीकडे काही अर्थ असेल तर तोही जाणून घेण्याचा ती प्रयत्न करते. जसं की आता समर्थांची एक ओवी आहे, नामे पाषाण तरले असंख्यात भक्त उद्धरले. आता यात समर्थांना नेमकं काय म्हणायचं आहे? पाषाणांचा उद्धार झाला म्हणजे काय? आपण पाषाण आहोत की आणखीन काही आहोत? अशा पद्धतीचं चिंतन सद्विद्या असलेली व्यक्ती करते. म्हणजे संतांना जे सांगायचं आहे त्या शब्दांच्याही मागे काही अर्थ दडलेला आहे का, इकडेही ती व्यक्ती लक्ष देते. समर्थ म्हणतायत, वेवाद रहित संवादी, संगररहित निरोपादी, दुराशा रहित अक्रोधी, निर्दोष निर्मत्सरी. अभिमान नसल्यावर मानवी जीवन किती उत्तुंग जाऊ शकतं बघा. वादविवाद टाळून संवाद करणं किंवा निस्संग वृत्तीनं राहून कुठलीही उपाधी आपल्या मागे लावून न घेणं, भलतीच कुठली तरी आशा न बाळगणं किंवा कुणावर क्रोध न करणं, मत्सर न करणं. आता हे पुस्तकात वाचायला किंवा ऐकायला सोपं वाटतं, पण आपल्या अंगी हे गुण असत नाहीत. आपल्या नकळतपणे आपण संताप करतो, रागराग करतो. प्रगट एखाद वेळेस आपण होणार नाही, पण मनामध्ये रागराग करतो. आपल्या नकळत दुसऱ्याचा मत्सर करतो, द्वेष करतो.
कुठल्याही बाबतीत आपला अहंकार, आपलं मन, आपलं मत किंवा आपल्या बुद्धीनं घेतलेला निर्णय जर कुणी छेदला, त्याच्या विरुद्ध कुणी जर काही केलं तर आपल्यामध्ये हे दुर्गुण दिसून येतात. प्रसंगी आपण वादविवाद करायला जातो किंवा प्रसंगी आपण संबंध तोडून टाकतो. सर्व काही आपल्या अभिमानामुळं घडतं. वस्तुस्थिती कदाचित निराळीच असते, पण आपला अहंकार आपल्यासमोर वेगळं चित्र निर्माण करतो. सद्विद्या असलेली व्यक्ती या कुठल्याही भानगडीत सापडत नाही. म्हणून मगाशी म्हटलं की जर अहंकार नसेल तर मानवी जीवन अत्यंत उच्च होतं. अशी व्यक्ती मग कुणाशी वाद करायला जात नाही किंवा कुठल्या उपाधीमध्ये स्वतःला अडकवून घेत नाही, मत्सर करत नाही, ना दुसऱ्याला दोष देते किंवा क्रोधही करत नाही. शांत आणि आनंदी जीवन जगते. समर्थ म्हणतायत, विमळ ज्ञानी निश्चयात्मक समाधानी आणि भजक सिद्ध असोनी साधक साधन रक्षी. काय सोन्यासारखं वर्णन आहे पहा. पूर्ण ब्रह्मज्ञान किंवा आत्मज्ञान संपन्न अशी व्यक्ती असते, ज्याला समर्थ विमळ ज्ञानी असं म्हणतात. निश्चयात्मक असते, असणारच, कारण हे ज्ञान निश्चयानं तिच्या ठाई विलसत असतं. समाधानी आणि भजक सिद्ध असोनी साधक साधन रक्षी. अंतर्बाह्य भगवत प्रेमानं भरलेली असल्यामुळं अत्यंत समाधानी असते आणि ईश्वर भजन करणारी असते. सिद्ध असोनी साधक. खरं म्हणजे साधन पूर्णत्वाला गेलेलं असतं, विमळ ज्ञान प्राप्त झालेलं असतं, तरीही साधन ती सोडत नाही, अखंड साधनामध्ये निमग्न असते. ज्ञानेश्वर महाराजांपासून gondavalekar महाराजांपर्यंत ते एकनाथ महाराजांपासून स्वामी स्वरूपानंदांपर्यंत अनेक संतांना लागू पडणारं हे वर्णन आहे. खरं म्हणजे वर्णन करताच येणार नाही अशी ही अत्यंत अलौकिक अवस्था आहे. असे संत सत्पुरुष होऊन गेले किंवा आहेत म्हणून भगवंताचं साधन सुरक्षित आहे. साधन रक्षी असे शब्द समर्थ रामदास वापरतात. त्याचं साधन तो जपून ठेवतो हा तर अर्थ आहेच, पण असे संत महात्मे आहेत म्हणून भगवंताकडे जाणारं साधन अजूनही समाजामध्ये अबाधित आहे. पुढे समर्थ सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप, हास्यरूप, ऐक्यरूप, आत्मरूप सर्वत्रासी, भाग्यवंत, जयवंत, रूपवंत, गुणवंत, आचारवंत, क्रियावंत, विचारवंत स्थिती असं वर्णन करतायत.
ते आपण सविस्तरपणे यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.